आणि पुन्हा आपण येऊया मुंबईमध्ये. मुंबईतल्या मच्छीमारांसोबत नौदलाची महत्त्वाची बैठक आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर नौदलानं मच्छीमार बांधवांना बोलवलेलं आहे बैठकीला आणि या मच्छीमार बांधवांची बैठक आता नेव्ही बरोबर होते. कोणती अज्ञात बोट किंवा ड्रोन कॅमेरा दिसल्यास त्वरित माहिती देण्याचे आदेश, माहिती देण्याची विनंती नेव्हीने केलेली आहे. भारताच्या सागरी सुरक्षेमध्ये, मुंबईच्या सागरी सुरक्षेमध्ये ज्यांचं महत्त्वाचं योगदान ते आपले मच्छीमार बांधव, त्यांची देखील मदत आता नौदल घेणार आहे. कोस्टगार्ड असेल, नौदल असेल, यांना वेळोवेळी मच्छीमार बांधवांकडून सहकार्य मिळतंच. अनेकदा आपण पाहिलंय की संभाव्य हल्ल्यांची माहिती हे जे मच्छीमार बांधव असतात, जे मासेमारीसाठी आता अर्थात काही थोडेच दिवस राहिले, कारण 30 मे पर्यंत मासेमारी बंद होते, नंतर समुद्र खवळलेला असतो. पण आता आधीच प्रिकॉशन म्हणून मच्छीमार बांधवांची मदत आता नौदल घेते आणि नौदलाच्या अधिकाऱ्यांची आणि मासेमारी बांधवांची बैठक होणार आहे. कुठलीही संशयास्पद वस्तू, ड्रोन असेल, कोणती बोट असेल, कारण आपण पाहिलं 26/11च्या वेळेस कसाब आणि त्याचे साथीदार हे मुंबईत पाण्यातून आले होते. मुंबईतल्या नरिमन पॉईंट परिसरातील बधवार पार्क इथे त्यांची डिंगी लागली होती, त्यांची बोट लागली होती आणि म्हणून त्यावेळेनंतर अधिकच मच्छीमार बांधवांचं महत्त्व अधोरेखित झालं होतं आणि हे आपले कान नाक डोळे आहेत, यांची मदत आता नौदल घेणार आहे.